मृत महिलेच्या अंगावरील मंगळसूत्र रूग्णालयीन कर्मचारी असल्याचं भासून भामट्याने लंपास केल्याची घटना जिल्हा रुग्णालयात घडली आहे. या घटनेनंतर सिव्हिल चौकीतील पोलीस कर्मचाऱ्यांनी भामट्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून मंगळसूत्र हस्तगत केलंय. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने मात्र शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या सुरक्षा यंत्रणेवरती मात्र प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. याआधीही शासकीय जिल्हा रुग्णालयातून नवजात बाळ चोरी गेल्याच्या घटना घडल्या. कोणत्या ना कोणत्या कारणावरून शासकीय जिल्हा रुग्णालय चर्चेचा विषय ठरत आहे. शासकीय जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी आपल्या रुग्णालयाकडे लक्ष देण्याची गरज आता मात्र पडली आहे. सूरज सुनील भवर, वय वर्ष 26 असे संशयित चोरट्याचं नाव आहे. याबाबत गणेश दिलीप माने यांनी फिर्याद दिली आहे. माने यांच्या आत्या यांना शनिवारी दिनांक 20 रोजी सकाळच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र वैद्यकीय सूत्रांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मृत्यूची वार्ता कळविण्यात आल्याने नातेवाईकांनी धाव घेतली होती. शवविच्छेदनासाठीचे पोलीस सोपस्कार पार पाडले जात असताना ही घटना घडली आहे. सिव्हिल चौकीत पंचनामा सुरू असताना मृतदेह रुग्णालयातील गणपती मूर्तीसमोर स्ट्रेचरवर होता. पोलिसांनी मृतदेहावरील अलंकार काढण्याच्या सूचना दिल्याने नातेवाईक महिला मृत आत्याच्या अंगावरील दागिने काढत असताना संशयिताने महिलांना रोखले. पीएम रूममधील कर्मचारी असल्याचं भासवून त्याने मृतदेहाच्या अंगावरील दागिने पीएम रूममध्ये काढण्यात येतात असे म्हणून मृतदेह झाकून दिला. यावेळी त्याने नातेवाईकांना बाहेर जाण्याचा सल्ला दिल्याने सर्व मंडळी रुग्णालयाच्या पोर्चमध्ये गेली असता संशयिताने मृत महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्रावर डल्ला मारला. पंचनाम्यानंतर नातेवाईक बिल्ला बनवण्यासाठी गेले असता तेथेही दागिने काढले का असा प्रश्न उपस्थित करण्यात आल्याने नातेवाईक असलेल्या 2-3 महिला मृतदेहाजवळ गेल्या असता अंगावरील मंगळसूत्र लंपास असल्याचं समोर आलंय. ही बाब नातेवाईकांनी पोलीस चौकीतील हवालदार PS Jagtap व शिपाई शरद पवार यांच्या निर्देशनास आणून दिल्याने भामटा पोलिसांच्या हाती लागला. दोन्ही कर्मचाऱ्यांनी तात्काळ रुग्णालयात सीसीटीव्ही यंत्रणेची तपासणी करीत भामट्यास हुडकून काढले. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच भामट्याच्या मुसक्या आवळत पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. संशयितास सरकारवाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जिल्हा शासकीय रुग्णालयात एका महिलेला उपचारासाठी आणलं होतं. महिलेचा मृत्यू झाल्याने मृतदेह शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलच्या आवारात पॅसेजमध्ये ठेवलेला होता. अनोळखी तरुणाने येऊन मयत महिलेच्या नातेवाईकांना तो शवविच्छेदन विभागात काम करत असल्याचे सांगितले. जेव्हा नातेवाईक महिला मृतदेहाच्या अंगावरील दागिने काढू लागल्या तेव्हा त्याने या ठिकाणी CCTV आहे, या ठिकाणी पोलीस आहेत असे सांगून ते दागिने काढण्यास मज्जाव केला आणि मी शवविच्छेदन केल्यानंतर ते दागिने देतो असे सांगितले. जेव्हा मृतदेह शवविच्छेदन विभागात नेला, डॉक्टरांनी अंगावरील सर्व दागिने काढण्यास सांगितले. तेव्हा लक्षात आलं की त्या अंगावरचे दागिने, मृतदेहाच्या अंगावरचे दागिने गायब आहेत. आता शोध घेतला असता तो तरुण गायब झालेला दिसला. नातेवाईकांनी तिथं ते सिव्हिल हॉस्पिटलला जे बंदोबस्तावर पोलीस नेमलेले आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला आणि त्याची झडती घेतली असता त्या महिलेच्या मृतदेहाच्या अंगावरील दागिने त्याच्या खिशात मिळून आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई केलेली आहे.